अकोल्याच्या जनतेला आदरणीय मधुकररावजी पिचड साहेब, आदरणीय वैभवरावजी पिचड साहेब, आदरणीय मुख्यमंत्री शिंदे साहेब, आदरणीय अजितदादा पवार साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब या सगळ्यांच्या प्रयत्नातून या सगळ्या गोष्टी साकारलेल्या आहेत. या ठिकाणी akole बस स्थानकाचं नव्यानं उद्घाटन करण्याचा घाट घातला जातोय. akole बस स्थानक निर्माण होऊन आज 25 वर्ष झालीत. 25 वर्षापूर्वी तत्कालीन ST महामंडळाचे अध्यक्ष आमदार सुधाकर पंत परिचारक यांच्या शुभहस्ते त्या ST स्टँडचं भूमिपूजन झालं आणि निवडणुकीची आचारसंहिता लागल्यानंतर नायकवाडी नावाचा जो STचा कर्मचारी होता, जिथं तो हमाली काम करत होता, त्याच्या हस्ते त्या ST स्टँडचं उद्घाटन झालं. मुळात अशा प्रकारे बसस्थानकाचं उद्घाटन होणं किंवा ST स्टँडचं बसस्थानकाचं उद्घाटन करणं हा जो प्रकार चालू आहे हा मात्र आम्हाला मान्य नाही. या ठिकाणी सुशोभीकरण झालंय, दोन्ही बाजूला गेट झालेत आणि केवळ फक्त या ठिकाणी सुशोभीकरणाचं आणि गेटचं उद्घाटन अशा प्रकारचं काम आज जरी उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं तर त्याला आमचा कुठलाही विरोध राहणार नाही, कारण ह्या बसस्थानकाचं उद्घाटन याच्यापूर्वी त्याचे निर्माते या तालुक्याचे जुने लोकप्रतिनिधी आणि राज्याचे माजी मंत्री आदरणीय मधुकररावजी पिचड साहेब आहेत. दुसरं, या निमित्तानं राज्याचे उपमुख्यमंत्री साहेब तहसील कार्यालयाचं उद्घाटन आणि लोकार्पण सुद्धा करणार आहेत. परंतु शिर्डीला मध्यंतरी कार्यक्रम झाला, त्या कार्यक्रमामध्ये सन्माननीय एकनाथराव शिंदे साहेब असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा साहेब असतील, या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीनं सुद्धा या ठिकाणी तहसील कार्यालयाचं सुद्धा लोकार्पण सोहळा हा शिर्डीतून झालेला आहे. त्याच्यामुळं केवळ श्रेयवादासाठी मुळात या तालुक्यामधलं असणारं तहसील कार्यालयाचं भूमिपूजन सुद्धा आदरणीय वैभवरावजी पिचड साहेब आणि आदरणीय मधुकररावजी पिचड साहेब यांच्या सत्तेच्या काळामध्ये त्याचं भूमिपूजन झालं. 95% काम हे त्याच काळामध्ये पूर्ण झालं. केवळ 5% राहिलेलं काम या काळामध्ये पूर्ण करण्याचं काम केलंय. परंतु ज्याचं खऱ्या अर्थानं राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या हस्ते लोकार्पण झालंय त्याचं पुन्हा उद्घाटन करणं हेही आमच्या दृष्टीनं उचित वाटत नाही. केवळ या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जरी तालुक्याचा लोकप्रतिनिधी या ठिकाणी असला तरी हे सरकार भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस असं महायुतीचं सरकार आहे. या सगळं कामामध्ये या तीनही पक्षांचं आणि या तीनही पक्षांच्या नेत्यांचं मोठं योगदान आहे. त्याच्यामुळे सगळ्यांना विश्वासात घेऊन अशा प्रकारची कामं करावीत अशी आमची रास्त अपेक्षा आहे. दुसरी गोष्ट, यावर्षी अगस्ती सहकारी साखर कारखाना फार मोठ्या आर्थिक संकटातून सामोरा जात होता. त्यासाठी या देशाचे गृहमंत्री आदरणीय शहासाहेब, अमितभाई शहा यांनी कमी व्याजदराचं 94 कोटी रुपये कर्ज हे अगस्ती सहकारी साखर कारखान्याला उपलब्ध करून दिलं आणि अगस्ती सहकारी साखर कारखाना ही akole तालुक्याची भाग्यलक्ष्मी आहे आणि या भाग्यलक्ष्मीचं पुन्हा एकदा चाक व्यवस्थित फिरून तमाम शेतकऱ्यांना आणि सभासदांना न्याय देण्याची भूमिका केंद्रातील भारतीय जनता पार्टीच्या सरकारनं, राज्यातल्या महायुतीच्या सरकारनं घेतले आणि खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आणि akole तालुक्याच्या तमाम जनतेच्या वतीनं, ऊस उत्पादकांच्या वतीनं, या कारखान्याच्या कर्मचाऱ्यांच्या वतीनं मी आदरणीय अमितभाई शहांचे आभार मानतो. आणि आज जशी अगस्ती सहकारी साखर कारखाना वाचवण्यासाठी मदत केली, तशीच अगस्ती सहकारी साखर कारखान्याला भविष्यकाळामध्ये जेव्हा जेव्हा गरज पडेल तेव्हा तेव्हा केंद्र सरकार असेल, राज्य सरकारनं या कारखान्याला मदत करावी ही अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. पुन्हा एकदा या ठिकाणी महायुतीचं सरकार हे अतिशय लोकप्रिय निर्णय घेऊन अतिशय जनताभिमुख काम करतंय. या कामाचं पुन्हा एकदा मी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं स्वागत करतो आणि ह्या सगळ्या कामांचं श्रेय केवळ कुठल्याही एका पक्षाचं नसून ही महायुती सरकारचं यश आहे, हीच अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. आणि आपण या ठिकाणी पत्रकार परिषदेला उपस्थित झाला त्याबद्दल आपल्या सर्वांना धन्यवाद देतो.
सध्या मितीला akole तालुक्यातील जे भंडारदरा धरण आहे त्या धरणालासुद्धा राघोजी भांगरेंचं नाव दिलं जावं अशी मागणी माजी मंत्री मधुकरराव पिचड आणि वैभवराव पिचड यांनी केली होती. त्याचप्रमाणे जे काही 94 कोटी रुपये या ठिकाणी अगस्ती सहकारी साखर कारखान्याला कर्ज मिळालं, हे याच्यामध्ये खरं तर पिचड पिता पुत्रांचा मोठा सहभाग आहे. परंतु असं ऐकलं जातं आहे का भाजपनी जरी मदत केली परंतु येत्या 15 तारखेला पिचड पिता पुत्र हे तुतारी फुंकण्याच्या मार्गावर आहे, काय सांगाल?
नाही, यापूर्वी अशा अनेक वेळा चर्चा झाल्यात. या चर्चांमध्ये कुठल्याही प्रकारचं तथ्य नाही. त्याच्यामुळे आम्ही आहे ठिकाणी नेते पण आणि आम्ही कार्यकर्तेसुद्धा सुखी आणि समाधानी आहोत. म्हणून यात ज्या आज चर्चा आहेत त्या केवळ चर्चाच आहेत. याही पूर्वी या देशाचे नेते आदरणीय पवार साहेब आले होते, तेव्हाही 2 दिवस अगोदर चर्चा झाली होती की पिचड पिता पुत्र राष्ट्रवादीच्या वाटेवर आहेत आणि आताही पुन्हा ती चर्चाच आहे. ही चर्चा होत राहणार आहे. पण या चर्चेमध्ये आम्हाला आणि आमच्या कार्यकर्त्यांना कुठल्याही प्रकारचं तथ्य वाटत नाही. केवळ सवंग लोकप्रियतेसाठी अशा प्रकारच्या चर्चा या तालुक्यामध्ये याही पूर्वी झाल्यात आणि भविष्यातही होत राहतील. परंतु आम्ही आहे त्या ठिकाणी सगळेजण मनापासून समाधानी आहोत.
भारतीय जनता पार्टीचे जिल्हा सरचिटणीस सीताराम पाटील भांगरे आणि त्यांच्या सगळ्या सवंगड्यांनी भाजप पक्षाचे जे कार्यकर्ते होते त्यांनी जो काही श्रीमंत लॉन्स या ठिकाणी मेळावा घेतला त्यावेळेस सूचक वक्तव्य केलं होतं की akole तालुक्याची जागा ही महायुतीमधून भाजप पक्षाला मिळावी. काय सांगाल सर?
अजूनही आमच्या सगळ्यांचा प्रयत्न भारतीय जनता पार्टीला या तालुक्याची महायुतीमधली जागा सोडून घेण्याचे आमच्या सगळ्याचे प्रयत्न आहेत. पक्षाचे वरिष्ठ जो निर्णय घेतील तो आम्ही सगळे कार्यकर्ते म्हणून मान्य करू.
माजी आमदार वैभवराव पिचड यांनी त्यावेळेस अशी भूमिका बजावली होती की हे तिकीट जर डॉक्टर किरण लामटेंना देण्यात आलं तर आम्ही बंडाची भूमिका घेऊ. काय मत आहे?
नाही, त्याचा यदा कदाचित पक्षश्रेष्ठींशी सगळ्यांशी चर्चा होऊन योग्य वेळी योग्य तो निर्णय घेऊ. याच्यावर आज बोलणं काही उचित नाही आहे.
समजा पिचड पिता पुत्रांनी जर तुतारी हातामध्ये घेतली तर तुमची काय भूमिका राहणार?
नाही, तुतारी घेण्याचा प्रश्नच नाही आहे ना. ह्या सगळ्या वावड्या आहेत, ह्या चर्चा आहेत, काय त्याच्यासाठी
जर तरची गोष्ट आहे, प्रसारमाध्यमांना काही बातम्या येतात तर
त्यावेळेसचा निर्णय तुम्ही जर तर विचारताय तर जर तरनीच उत्तर देऊ.
तर उत्तर देऊ.
महायुतीतून पिचडांना तिकीट न दिल्यास त्यांची भूमिका काय असेल?
काय नाही, पिचडांची भूमिका ही माझ्या माहितीप्रमाणे महायुतीचं तिकीट कुणी काही जरी म्हणत असलं तरी भारतीय जनता पार्टीला सुटल अशी आजही अपेक्षा आहे, उद्याही अपेक्षा राहणार आहे. त्याच्यामुळे उद्याच्या भूमिकेचा प्रश्न तयार होणार नाही.
महायुतीनं स्पष्ट संदेश दिलेले आहे की विद्यमान आमदारांना त्या जागा दिल्या जातील, अशा पद्धतीने जागांचं वाटप चालू आहे.
महायुतीनं काही संकेत दिले तरी अकोल्याच्या बाबतीमध्ये akole तालुका भारतीय जनता पार्टी पूर्णपणे अपेक्षावादी आहे की इथली जागा ही भारतीय जनता पार्टीला सुटेल आणि या तालुक्याचे माजी आमदार आदरणीय वैभवरावजी पिचड साहेब या ठिकाणी विधानसभेचे उमेदवार असतील.
परंतु वैभव पिचडांचे जुने कार्यकर्ते आहे का त्यांची इच्छा आहे की पुन्हा शरद पवार गटात जावे, असा आम्ही काही लोकांशी संपर्क साधला असता त्या लोकांची भावना आहे, मग त्या भावनाचा तुम्ही आदर करणार नाही का?
नाही, असं वाटत
एक या पद्धतीत कार्यकर्त्यांच्या बाबतीत जर सांगायचं ठरलं तर हे तुम्ही पण पत्रकार लोकांनी एक जाणीव ठेवली पाहिजे की आत्तापर्यंत जे इलेक्शन झालेत, मार्केट कमिटी असू द्या, नगरपंचायत असू द्या, कृषी उत्पन्न बाजार समिती असू द्या, खरेदी विक्री संघ असू द्या, पिचडांचे कार्यकर्ते पिचड जो आदेश घेतात त्याचाच फॉलोअप करतात. पिचड जे निर्णय घेतील त्याला सगळे कार्यकर्ते बांधील असतील.
हे 100% सत्य जरी असेल, परंतु पिचड हे एवढे मोठे नेते असतानाही आतापर्यंत त्यांना कुठल्याही पदावर संधी का नाही दिली?
भारतीय जनता
ना राज्यपाल नियुक्त कोट्यातून दिली, ना कोणतं महामंडळ दिलं. म्हणजे भाजपने अन्यायच केलेला असं वाटत नाही का तुम्हाला?
नाही, आम्हाला जनतेतून निवडून जायचंय, त्याच्यामुळे मागच्या दाराला जायचा प्रश्न नाही आहे.
त्याच्यामुळे
नाही, पण महामंडळ वगैरे आतापर्यंत पिचडांचा कुठेही विचार केला गेलेला नाही पक्षाने.
हा नाही नाही नाही, आमच्या डोक्यातच जनतेतून निवडून जायचंय.
आम्ही जनतेतून एवढे इलेक्शन लढले, सर्व पक्ष एका बाजूने असताना आम्ही त्यावेळेस भाजप म्हणून या ठिकाणी लढलो.
हा
ते पिचड वैभवराव पिचड आणि मधुकरराव
एक
काय आजही आमच्या डोक्यामध्ये जनतेतून
पिचड साहेबांच्या नेतृत्वाखाली लढलो.
मुळात पत्रकार परिषदेला सामोरं जाताना असताना तुम्ही राहुल देशमुख असेल, यशवंत अण्णा असतील, तुम्ही दोघंही तसे पिचडांचे खंदे समर्थक आहात.
लढायचीच अपेक्षा आहे.
भाजपपेक्षाही पिचडांचे खंदे समर्थक, म्हणजे ही वैभव पिचडांची भूमिका सांगताय की पक्षाची भूमिका?
ही भूमिका वैभव पिचडांची पण आहे आणि भाजपची पण आहे,
पक्षाची पण
मग वैभव पिचड आणि पिता पुत्र जर राष्ट्रवादीमध्ये गेले तर तुमची दोघांची भूमिका काय राहील?
दोन्हीची आहे. मग असं काहीच होणार नाही, ते कुठेही जाणार नाही.
जर तर ती मगाशीच सांगितलं, जर तर त्या
आणि जर तर नंतर
म्हणजे तुम्ही इथेच राहणार भाजप.
प्रश्नाला जर तरचे
आला रे आला, मान्सून सेल आला. आता कोणत्याही खरेदीवर 20 ते 50 टक्क्यांपर्यंत बचत. सेल महाबचत महोत्सव Shri Swami Samarth cloth and matching centre सुरू. जेंट्स टी शर्ट रुपये 99 पासून पुढे, परकर रुपये 55 पासून पुढे, ब्लँकेट रुपये 89 पासून पुढे, डॉलर लेगिन 260 रुपये फक्त, रेमंड सुटिंग 50% सूट. तसेच मेन्स फॉर्मल पॅन्ट दोन खरेदी करा आणि मिळवा एक पॅन्ट मोफत. मेन्स फॉर्मल शर्ट एक खरेदी करा आणि मिळवा एक शर्ट मोफत. झील रेनवेअर 20% सूट, जॉकी इनरवेअर 15% सूट. तसंच इतरही खरेदीवर 20 ते 50 टक्क्यांची भव्य सूट. ही ऑफर मर्यादित कालावधीसाठी सुरू. अजून बरेच काही. या, पहा, खात्री करा आणि खरेदीचा मनमुराद आनंद घ्या. आमचा पत्ता: Shri Swami Samarth cloth and matching centre, शाखा नंबर 1, अगस्ती कॉम्प्लेक्स, दुसरा मजला, बाजारतळ, akole. शाखा नंबर 2, होलसेल साडी विभाग, भिंगारे गोडाऊन शेजारी, कचेरी रोड परिसर, akole. संपर्क 7588513133.